एक्सायटेड झाले की वाव, हे खूप कमाल नाव आहे, कारण माझ्या अजिबातच डोक्यात नव्हतं की सागर हे करू शकेल.
रंगभूमी ला चांगले दिवस आलेले आहेत. फिल्म्सपेक्षा सुद्धा आज रंगभूमीला चांगले दिवस आहेत. याचं कारण असं की वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स होत आहेत. आपल्याकडे तुम्ही जर का बघितलं तर वेगवेगळ्या धाटणीची नाटकं आहेत, वेगवेगळ्या जातकुळीची नाटकांचंही आमच्या दिसण्यामुळे, आमच्या असण्यामुळे आम्हाला लाईफ पार्टनर मिळत नाही आहे आणि ती एकमेव काहीतरी खंत त्यांच्यामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका करत होतो त्यावेळेला मला माझ्या गोऱ्या रंगावरनं पण बऱ्यापैकी टॉन्ट्स लोकांनी मारलेले आहेत की एवढे गोरे बाबासाहेब नसताना तू कसं काय, how were you selected? नीताला सुद्धा, म्हणजे तिचं बालपण पण ज्या पद्धतीने गेलं, I am sure तिला सुद्धा तिच्या असण्यावरनं, तिच्या दिसण्यावरनं अनेक वेळेला बोललं गेलं.
आता चार मैत्रिणी चालले तर मला माहित असं की मी पाहता क्षणी कोणाला आवडेन का, असं मला लहानपणी वाटतं.
जी अर्थाचं जे सौंदर्य आहे ते इतकं त्याचं डेफिनेशन ठरलेलं आहे की गोरा रंग असणे, घारे डोळे असणे किंवा काळेभोर केस असणे, म्हणजे ज्यांना चांगली उत्स्फूर्तपणे बोलता येतं ते, हे सगळं सौंदर्याची डेफिनेशन. पण ज्याला हे येत नाही किंवा ज्याच्यामध्ये हे कमी आहे तो म्हणजे सुंदर नाही किंवा तो कॉन्फिडंट नाही किंवा तो झिरो आहे.
एकतर सगळ्या माध्यमांमध्ये काम करायला आवडतं, पण नाटकावर माझं प्रचंड आणि खूप प्रेम आहे. म्हणजे
ते म्हणजे मी नाटक का करतो खरं सांगायचं तर प्रत्येक नाटकाच्या वेळी मला हा अनुभव आहे, जेव्हा तिसरी घंटा होते आणि जेव्हा प्रेक्षक अंधारात जातं आणि तो जो मोमेंट आहे त्याच्यासाठी मी जगतो असं मला वाटतं. म्हणजे मला त्याच्यामध्ये आपण सगळं सोडून वेगळंच कोणीतरी होणार असतो.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रंगभूमीवर एक नवं कोरं नाटक आपल्या भेटीला येत आहे, Tharta Tharta Tharena. आणि माझ्यासोबत एक कमाल धमाल जोडी म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही थोडी झलक पाहिली आहे, Sagar Deshmukh आणि Vanita Kharat. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात?
Thank you so much. खूपच छान आहे, thank you. आणि तुम्ही आम्हाला इकडे इन्व्हाइट केलं, बोलायची संधी दिली, त्याबद्दल भावना तुमचं खूप कौतुक आहे आणि thank you.
Thank you, thank you so much. आणि काय सांगाल, म्हणजे नाटक म्हटल्यावर एक वेगळी तुफान एनर्जी असतेच. आणि आत्ता आम्ही या नाट्यगृहामध्ये एक प्रवेश केला तर वनिता लोळून हसत होती. काय घडलं होतं वनिता?
काय घडलं होतं ते
सांग ना, सांग सांग सांग.
मी एक्झॅक्ट सांगू नाही शकणार, पण असं काहीतरी एक
ती ॲक्च्युली काय माहिती आहे का, आमचे जे कोरिओग्राफर आहेत मयूर वैद्य, तर त्यांची मी नक्कल करत असतो सारखी आणि हे मला लोक खूप करायला लावतात कारण की मी ती खूप छान करतो असं मला वाटतं, तर ते मला सारखं करायला लावतात आणि ते नसताना तर आत्ता ती म्हणाली की ते बहुतेक आणि मयूर असं केलं आणि मी एकदम गचकत थांबलो होतो आणि मी दचकलो, त्यामुळे सगळे लोटपोट झाले. अशी हसत खेळत आमची रंगीत तालीम चालू आहे, त्याच्यामुळे फार मजा आहे. पण ॲट the same time 7 तारखेला प्रयोग ओपन होतोय, त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड प्रेशर आहे आत्ता आणि खरं तर आम्ही दाखवतोय, पण हे सगळे विनोद जे काही होतात ते सगळे नर्वसनेसमधनं होत आहेत आता.
ॲक्च्युली हो, ते प्रेशर कमी करण्यासाठी, स्वतःला रिलॅक्स करण्यासाठी हे सगळे बॅकस्टेजचे हे काय टाइमपास सुरू आहे. पण खूप प्रेशरमध्ये आहोत, खूप भीती वाटतीये, कारण अगदीच 2 दिवसावर प्रयोग येऊन ठेपलाय आणि सगळी तयारी सुरू आहे. खूप भीती वाटतीये, पण एका गोष्टीचा विश्वास खूप आहे की प्रेक्षक, त्यांनी आत्तापर्यंत आमच्यावर खूप प्रेम केलं आहे आणि I think या नाटकावर सुद्धा ते खूप प्रेम करतील. सो आता आम्ही तयार झालोय, तर प्रेक्षकांनीही लवकरात लवकर नाट्यगृहात यावं आणि हे नाटक पाहावं.
नक्कीच. पण कसं आलं हे नाटक, ही स्क्रिप्ट तुमच्यापर्यंत कशी आली, ठरता ठरता ठरेना?
ॲक्च्युली वनिता सांगू शकते, कारण ती सुरुवात तिच्यापासून झाली आहे यांना.
या नाटकाचा दिग्दर्शक स्वप्नील बारसकर, ज्याच्यासोबत मी आधीचं नाटक केलं होतं थोडं तुझं थोडं माझं, त्याचंही दिग्दर्शक स्वप्नील बारसकरच होता. आणि त्या नाटकाच्या दरम्यान तो मला म्हणाला होता की असं असं आपल्या डोक्यात काहीतरी ही कथा आहे, या कथेवर जर काही नाटक करायचं झालं तर त्यात तू काम करशील का, असं त्याने मला तेव्हा. आणि ते नाटक I think कोविडच्या आधी घडलं होतं 2019ला आणि ते कोविडमुळेच बंद झालं आणि ते तेव्हापासून होतं. सो आता ते 5-1 वर्ष होऊन गेले, ते तयार होतं होतं होतं. सो 2 वर्षांपूर्वी ते पूर्ण लिहून झालं नाटक आणि मग त्याच्या कास्टिंग प्रोसेसमध्ये होतं. सो पहिली व्यक्ती मी होतेच त्याच्यात. सो समोर कोणी दिसत नव्हतं कोण करेल आणि इतकं नाटकासाठी इतकं जेन्युअनली कोण असणार आणि पूर्ण वेळ नाटक करणारं कोण असं कोणीच दिसत नव्हतं. आणि अचानक मला सागरचं नाव ऐकू आलं, म्हणजे त्यांनीच शोधलं होतं आणि मी एवढी एक्सायटेड झाले की वाव, हे खूप कमाल नाव आहे, कारण माझ्या अजिबातच डोक्यात नव्हतं की सागर हे करू शकेल, कारण आम्ही असं वेगळंच कोणीतरी बघत होतो. आणि मग सागर इन झाला आणि मग सगळे पात्र इन झाले आणि नंतर सोनियाच आमच्यात जी कॅरेक्टर करते मृणाल, ही सगळ्यात उशिरा जॉईन झाली, कारण ते पात्र आम्हाला सापडतच नव्हतं. सो ते भेटलं आणि अशी टीम आमची तयार झाली.
काय म्हणू आपण, रंगभूमीवर वेगवेगळे प्रयोग होत आहेत आणि मला असं वाटतं की सध्या सगळ्यात जास्त श्रीमंत कलाकृती नाटक आहे, कारण नाटकाला तुफान प्रेक्षक येत आहेत.
येस.
पण त्यामुळे मला विचारायला आवडेल की याआधी तुम्ही बरेच नाटक केले आहात, प्रयोग केले आहात, एखाद्या नाटकातला जर किस्सा आज या नाटकासंबंध काय म्हणू नाटकानिमित्त सांगावासा वाटत असेल, शेअर करावासा वाटत असेल तर काय असेल सांग?
मला असं वाटतं की म्हणजे नाटक करताना खूप किस्से घडत असतात, कारण की ती लाईव्ह जिवंत कला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलाही हे सांगण्यापेक्षा, किस्सा सांगण्यापेक्षा मला आत्ता असं वाटतं की रंगभूमी ला चांगले दिवस आलेले आहेत. फिल्म्सपेक्षा सुद्धा आज रंगभूमीला चांगले दिवस आहेत. याचं कारण असं की वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स होत आहेत. आपल्याकडे तुम्ही जर का बघितलं तर वेगवेगळ्या धाटणीची नाटकं आहेत, वेगवेगळ्या जातकुळीची नाटकं आहेत. दुसरी गोष्ट काय, तुम्ही जर बघाल तर प्रेक्षक वर्गसुद्धा खूप मोठा झाला आहे आत्ता. म्हणजे साधारणपणे 20पासनंचा ऑडियन्स ते साधारण 70-80 वर्षापर्यंतचे ऑडियन्स, प्रत्येकाला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी सापडेल असे विषय सगळे आहेत. आमच्या नाटकाचं बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये सगळ्या एंटरटेनमेंटचं ते एक पॅकेज आहे आणि तरीसुद्धा त्याच्यात एक म्हणणं आहे. आणि ते नाटकाचं म्हणणं प्रेक्षकांपर्यंत का पोचतं ह्याचं कारणसुद्धा असं आहे की तो विषय अत्यंत रिलेटेबल आहेत. असंच आमच्या नाटकाचा जसा रिलेटेबल आहे, तसेच अनेक नाटकांचे विषयसुद्धा रिलेटेबल आहेत आणि म्हणून ऑडियन्स त्याला आहे. आमच्या नाटकाचं बोलायचं झालं तर एक रामचंद्र नावाचा एक माणूस आहे जो मी करतोय आणि शोभना नावाची एक मुलगी आहे जी ही करते. आणि कुठेतरी आमचं दोघांचंही आमच्या दिसण्यामुळे, आमच्या असण्यामुळे आम्हाला लाईफ पार्टनर मिळत नाही आहे आणि ती एकमेव काहीतरी खंत त्यांच्यामध्ये आहे, ती कुठेतरी दुखरी बाजू त्यांची आहे. आणि या प्रवासामध्ये, या रिजेक्शनमध्ये आम्ही दोघं एकमेकांना भेटतो आणि आमची प्रेमकथा फुलत जाते. आणि ती गोष्ट ही प्रेम कहाणी असल्यामुळे त्याच्यामध्ये अर्थातच रिलेटेबल पात्र आहेत आणि अत्यंत सोपी आणि अत्यंत लाघवी अशा पद्धतीची ही लव्ह स्टोरी आहे. आणि त्याच्यामध्ये नाच आहे, गाणी आहेत. आम्ही दोघंही नाचतो आहोत. आम्ही दोघंही <laughs> त्याच्यामध्ये ह्युमर सादर करतोय आणि अत्यंत हलक्या फुलक्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत एक आम्ही मेसेज पण देतोय की या नाटकामध्ये असा मेसेज आहे की दिसण्यापेक्षा आपला स्वभाव आणि आपल्यातले गुण हे जास्त महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून मला वाटतं अशा पद्धतीच्यापेक्षा आमच्या नाटकामध्ये ह्या पद्धतीचा विषय आहे. तसेच इतर नाटकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे विषय मांडले जात आहेत जे आज रंगभूमीवरती लोकांना बघायला रिलेट होत आहेत आणि म्हणूनच त्यांची गर्दी होते.
येस, मलाही तेच वाटतं की खूप प्रचंड तणावात असतात सगळेजण आणि त्याच्यातनं आपण एक 2-2.5 तास वेळ काढून फ्रेश होण्यासाठी प्रेक्षक येत असतो. सो आपण त्यांना एंटरटेन करणं, फ्रेश करणं खूप जास्त गरजेचं आहे. सो आमच्या नाटकातनं मला असं वाटतं की ते सगळी बाजू ती पूर्ण होईल आणि खूप काहीतरी जाताना त्यांच्या चेहऱ्यावर खूप अशी स्माईल आणि काहीतरी घेऊन जातील ते नाटकातनं. आणि आमच्या नाटकात जी पात्र आहेत ती प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला कुठेतरी पाहिलेली असतात. त्यांच्या अरे हे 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 घडलं, हे माझ्या मैत्रिणीबरोबर घडलं किंवा हे आपल्या घरात असतात ही पात्र. सो ते खूप रिलेट होणाऱ्या गोष्टी आहेत आमच्या नाटकात. त्यामुळे ते प्रेक्षकांना पाहायला खूप मजा येईल. मी ह्याच्या आधी कधीच असं डान्स नाही केलाय थिएटरवर आणि असं रोमॅन्टिक गाण्यावर वगैरे तर कधीच नाही. सो ते आम्ही करतोय, तर ते मलाच इतकं ते करताना असं गुदगुल्या किंवा खूप छान वाटतंय, तर ते प्रेक्षकांना बघतानाही खूपच छान वाटणार आहे.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणताय की ते प्रेक्षक खूप रिलेट करतील, खास करून तुमचे पात्र, कारण दिसण्यापेक्षा असणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर तुम्ही तुमच्या पात्रांशी किती रिलेट करता आहात?
अरे कम्प्लिटली, म्हणजे टोटली. मला असं वाटतं की म्हणजे मी हे काल पण एक उदाहरण सांगितलं होतं की मी जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका करत होतो त्यावेळेला मला माझ्या गोऱ्या रंगावरनं पण बऱ्यापैकी टॉन्ट्स लोकांनी मारलेले आहेत की एवढे गोरे बाबासाहेब नसताना तू कसं काय, how were you selected. मग त्याच्यानंतर तेच ऑडियन्स परफॉर्मन्स ज्या पद्धतीने सादर झाला किंवा ज्या पद्धतीचं लिखाण केलं गेलं, तर तेच ऑडियन्स मग फिरून म्हणले, नाही नाही नाही, तुम्ही न्याय दिलात ह्या भूमिकेला. तर त्यांच्याकडनंच प्रश्न आला, पण आपण आपल्या प्रिन्सिपल्सवरती किंवा आपण आपल्या कामाच्या बाबतीत अत्यंत जर का निष्ठेने ते केलं तर तुम्हाला ती पोचपावती तेवढं स्ट्रॉंगली मिळते असं मला वाटतं. आणि दिसण्यावरनं डायरेक्टली बोललं गेलं नसेल, परंतु आपल्या असण्यावरती तर खूप वेळेला शेरेबाजी होते. आपल्याला कधी कधी अंडर कॉन्फिडंट वाटत असतं, त्यावेळेलाही लोक तुम्हाला बोलतो, अहो एवढंच कशाला, आम्ही आता ॲक्टिंग क्षेत्रामध्ये आहोत. जेव्हा तुम्ही ऑडिशन्सना जाता आणि तुम्हाला एखादा फंबल होतो किंवा तुम्हाला एखादं सीन नीट समजत नाही किंवा इतर लोकांकडे बघून तुम्हाला सुद्धा जेव्हा प्रेशर येतं आणि तुम्ही तुमची ततपपप होतं, बोलता येत नाही, त्यावेळेला लोक तुम्हाला जज करताना, म्हणजे मी स्वतः एवढी वर्ष झालीत तर मला पण कित्येक वेळेला जज केलं आणि आपल्याला सुद्धा मनोमन असं वाईट वाटतं की अरे मी त्याच्यासारखा कॉन्फिडंट नाही आहे किंवा मी त्याच्यासारखी कॉन्फिडंट नाही आहे. मला असं वाटतं की एखाद्या माणसाचा कॉन्फिडंट होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो या नाटकात तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि तो तुम्हाला कुठेतरी इन्स्पायर पण करेल.
प्रवास आहे.
आमच्या दोघांची जी पात्र आहेत ती अत्यंत तुम्हाला कुठेतरी इन्स्पायर करणारी आहेत असं मला वाटतं. आणि वनिताला सुद्धा, म्हणजे तिचं बालपण पण ज्या पद्धतीने गेलं, I am sure तिला सुद्धा तिच्या असण्यावरनं, तिच्या दिसण्यावरनं अनेक वेळेला बोललं गेलं, पण तिने आत्तापर्यंत ज्या कॉन्फिडन्सनी या सगळ्यावर मात केली आणि आपल्या हस्तजत्रेतनं ती घरोघरी म्हणजे ती सगळ्यांची कुटुंबाचीच एक हे झालेली आहे, तर ते तिचं कौतुक आहे या बाबतीत.
Thank you. Actually हो, लहानपणी मला असं खूप वाटायचं की आपण सगळ्यांपेक्षा असे, म्हणजे आता चार मैत्रिणी चालले तर मला माहीत असं की मी पाहता क्षणी कोणाला आवडेन का, असं मला लहानपणी वाटायचं. त्यामुळे तो एक न्यूनगंड माझ्यामध्ये खूप होता जोपर्यंत मी ह्या क्षेत्रात येत नाही तोपर्यंत. कारण मला खूप असं दिसण्या, त्यामुळे आपण असं छान नटायचं, हे करायचं, ते करायचं, म्हणजे आपण कुणाला तरी आवडू, कुणाला तरी इम्प्रेस करू. जसं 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 मी मोठी होत गेले आणि मला कळत गेलं तसं तसं मला की हे काय, म्हणजे आपल्याला का कुणाला दाखवायचं की मी असे, मी जशी आहे तशी मी प्रचंड सुंदर आहे, हे आधी मी स्वतःला सांगितलं. सो हा आत्मविश्वास आपण स्वतःला देणं खूप जास्त गरजेचं आहे आणि सौंदर्याला तुम्ही कुठल्याही चौकटीत अडकवू शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे आपण असणंच खूप महत्त्वाचं आहे आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण दिसण्याच्या पलीकडे पलीकडे त्या गोष्टींकडे बघणं खूप गरजेचं आहे. सो नाटकात हेच म्हणणं आहे आमच्या.
येस. आता मला खरं तर उत्सुकता येऊ लागली आहे, <laughs> कारण काय म्हणू, न्यूनगंड जो आहे तो ऑब्व्हियसली माझ्यातही होता.
राईट. सगळ्यांमध्येच तो असतो. अशा पद्धतीचं आपल्याला सगळेजण म्हणजे सामाजिक अर्थाचं जे सौंदर्य आहे ते इतकं त्याचं डेफिनेशन ठरलेलं आहे की गोरा रंग असणे, घारे डोळे असणे किंवा काळेभोर केस असणे म्हणजे ज्यांना चांगली उत्स्फूर्तपणे बोलता येतं, ते हे सगळं सौंदर्याची डेफिनेशन. पण ज्याला हे येत नाही किंवा ज्याच्यामध्ये हे कमी आहे तो म्हणजे सुंदर नाही किंवा तो कॉन्फिडंट नाही किंवा तो झिरो आहे, अशा पद्धतीची धारणा समाजामध्येच झालेली आहे. पण ती सगळी धारणा कुठेतरी हे नाटक मोडून काढतं आणि आपल्याला स्वतःवरती कुठेतरी प्रेम करायला शिकवतं.
प्रेम.
So that's why this natak is very important.
नक्कीच. आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की हास्यजत्रेचा आता तुम्ही उल्लेख केला, वनिताचं काम किती पाहिलंय हास्यजत्रेत?
<laughs> Right
कारण वनिता तिथे तुफान सुटत असते असं म्हणायला हरकत नाही.
right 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 right. मी तिला हास्यजत्रेमध्येच बघितलं. खरं तर मी वनिताचा लाईव्ह परफॉर्मन्स कधी पाहिला नाही आहे, कारण की जेव्हा तिने थोडं तुझं थोडं माझं केलं होतं त्यावेळेला मी मुंबईत नव्हतो आणि नंतर लगेच कोविडमुळे ते बंद पडलं, त्यामुळे मला ते नाही बघता आलं. परंतु त्यांचे हास्यजत्रेमधले एपिसोड्स मी बघतो, मला ते प्रचंड आवडतात आणि खूप मजा येते. आणि मला बाप जन्मात असं वाटलं नव्हतं की मी कधी हिच्याबरोबर काम करेन, पण मला असं हां की ती आम्हाला दोघांनाही माहिती नव्हतं की आपण, पण मला असं वाटतं की फुल मार्क्स टू कास्टिंग ज्यांनी कोणी केलं आमचं, कारण की इतकं अनयुज्युअल कास्टिंग एकत्र आणणं हे सुद्धा मला वाटतं प्रेक्षकांसाठी एक सरप्राईज आहे की मी आणि वनिता एकत्र असणं म्हणजे दोन वेगवेगळ्या विचारधाटणीचीच माणसं, दोन वेगवेगळ्या वयोगटातली माणसं एकत्र आणणे आणि सादर करणे आम्हाला हे खरं तर धाडसाचं काम आहे, पण ते स्वप्नीलनी चांगल्या पद्धतीने निभावलं असं मला तरी वाटतं.
Same year. हो.
आणि मला हिच्याबरोबर काम करायला खूप मजा येते, खूप आनंद मिळतो. नवीन जनरेशनबद्दल आपल्याला पण नव्याने कळत असतात काही गोष्टी, त्यामुळे एकमेकांकडनं शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आणि हे मी फक्त म्हणायचं म्हणून म्हणत नाही, तिला पण म्हणजे कित्येकदा आम्ही एकमेकांना सजेस्ट करतो की आपण ह्या सीनमध्ये असं करून बघूयात, तसं करून बघूयात, आणि तो ईज आहे आमच्यामध्ये, त्याच्यामुळे तो ईज प्रेक्षकांना सुद्धा दिसणार आहे, त्याच्यामुळे त्याची पण मजा लोकांना येणार आहे.
नक्कीच. आणि नाटक हा विषय किती जवळचा आहे. वनिता, तुझ्याबद्दल बोलायला आवडेल मला की जेव्हा जेव्हा ना हास्यजत्रेत नाटका रिलेटेड स्किट होतात, मी सगळ्यात जास्त वनिताला इमोशनल होताना पाहिलंय जेव्हा सोफ्यावर बसलेली असते. तुझ्याकडूनच ऐकायला आवडेल.
येस. मला एकतर सगळ्या माध्यमांमध्ये काम करायला आवडतं, पण नाटकावर माझं प्रचंड आणि खूप प्रेम आहे. म्हणजे मला खूप वर्ष एकतर नाटक करायचं होतं, पण मग कोविड सुरू झालं, मग तेव्हा थांबलं आणि मग त्याच्यानंतर हास्य जत्रेचे दौरे आणि मग हास्य जत्रेचं शूट, बाकीचे सगळे इव्हेंट्स, त्याच्यामुळे मला करता येत नव्हतं. कारण नाटक ही अशी गोष्ट आहे जी खूप मोठी कमिटमेंट असते इथे आणि आपण एकदा ते घेतलं की आपल्याला बाकीच्या काहीच गोष्टी करता येत नाहीत. सो मला ते खूप वर्ष करायचं होतं आणि फायनली ह्या वर्षी ते पॉसिबल झालं आणि ते मला करता येतंय, ह्याच्यातच खूप काही मला खूप आनंद होतोय. नाटकावर माहीत नाही, तिथूनच सुरुवात केली होती, त्यामुळे खूप प्रेम आहे. आणि प्रेक्षकांना आपल्या इतक्या जवळ असं आपण इथे काम करतो आणि ते इतके इथे दिसतात. सो ते मला ते कनेक्शन काहीतरी जगातच भारी वाटतं की आपल्याला इतकं लाईव्हली कोणीतरी प्रतिसाद दाद देतोय.
सो त्याच्यामुळे मला खूप आवडतं नाटक करायला. आणि सागर जसं म्हणाला तसं सागरची मी खूप फॅन आहे. आणि मला त्याच्याबरोबर काम करायला मजा काय येते, कारण सागर प्रचंड अनुभवी माणूस आहे आणि त्याच्या अनुभवाचा मला खूप उपयोग होतो. तो मला जेव्हा सांगतो तेव्हा असं, किंवा त्याला माझे सीन नसतात तेव्हा मला त्याला असं बघताना इतकं भारी वाटतं की अरे हा कसलं भारी काम करतो आणि ह्याच्यासोबत आपल्याला काम करायला मिळतंय. सो <laughs> मजा येते.
तुम्हाला?
मी सांगितलं मला खूप मजा येते म्हणून.
पण इतके तुम्ही अनुभवी आहात आणि वनिता हास्यजत्रा करते. हास्यजत्रेचे स्किट हे जवळपास नाटक पाहिल्यासारखा अनुभव असतो प्रेक्षकांसाठी.
राईट.
तरीही आत्ता ही शेवटची घंटा झाल्यावर विंगेतून प्रवेश करताना धडधडतं, हातपाय कापतात?
अरे ऑफकोर्स कोणी पण म्हणजे हे मान्य करेल आणि हे फक्त पहिला प्रयोग आहे म्हणून नाही.
नाही.
मी आत्तापर्यंत जेवढे केवढे प्रयोग केले असतील माझ्या आयुष्यात, प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा विंगेत आतमध्ये येतात तेव्हा धाड धाड धाड, you can hear your heart beats.
हो.
आणि पण एकदा तुम्ही स्टेजवर आल्यावरती मला असं वाटतं, आ चला we R home, घरी घरी आल्यासारखं वाटतं ते फिलिंग.
येस.
आणि मला सगळ्यात गंमत काय वाटते, म्हणजे मी नाटक का करतो खरं सांगायचं तर, प्रत्येक नाटकाच्या वेळी मला हा अनुभव आहे, जेव्हा तिसरी घंटा होते आणि जेव्हा प्रेक्षक अंधारात जातं आणि तो जो मोमेंट आहे त्याच्यासाठी मी जगतो असं मला वाटतं. म्हणजे मला त्याच्यामध्ये आपण सगळं सोडून वेगळंच कोणीतरी होणार असतो याची मला फार मजा वाटते. म्हणजे मला फार आनंद वाटतो की कारण की ती बाउंड्री तुम्ही पार करून दुसरीकडे जाताय असं मला एक सीमोल्लंघन करताय असं वाटतं आणि ते फिलिंगच खूप पॉवरफुल आहे. आणि त्याची मला त्या ताकदीची फार मजा वाटते की आता या अंधारात एक स्पेस ओपन अप होणार आहे आणि या स्पेसमध्ये आता आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत जिकडे मॅजिकल गोष्टी होतात, जिकडे थिएट्रिकल गोष्टी होतात असं.
येस.
मग तो एखादा लुक असेल, एखादी मुवमेंट असेल, प्रत्येक प्रयोगामध्ये काहीतरी नवीन सापडतं म्हणून त्याला प्रयोग म्हणतात. आणि म्हणजे एका पॉईंटला कमर्शियल नाटक मेकॅनिकल होत जातं असं म्हणतात, कारण की तुम्ही सतत सातत्याने प्रयोग करता, पण ते स्पॉन्टेनियस ठेवणं हे सुद्धा ॲक्टरच्या हातात आहे, त्यामुळे ती मजा आहे.
वनिता, काही बोलायचं आहे यावर?
हो का, खरंच म्हणजे मला हास्यजत्रेला परफॉर्म करताना सुद्धा विंगेत उभं असताना मला प्रत्येक इतके आता आमचे I think 900 वगैरे एक एपिसोड झालेत. मला प्रत्येक त्या एपिसोडमध्ये नेहमी भीती वाटत आली आहे की वाजेल ना आता जाऊन पंच वाजतील ना की काय होईल. सो तितकीच किंवा त्याच्यापेक्षा जास्त भीती मला प्रत्येक प्रयोगाला वाटत आली आहे. आणि जेव्हा आपण स्टेजवर जातो तेव्हा आपण स्टेजवरती एकटे असतो आणि आपल्याला पाहायला 500-600 लोकं आलेत, ही फिलिंग इतकी कमालीची आहे की मी तुला सांगूच शकत नाही की ते आपल्याकडे आपल्याला पाहायला आलेत. त्या क्षणातच सगळं काही येतं असं मला वाटतं. सो भारी वाटतं.
नक्कीच. तर मला असं वाटतं की या नाटकाचे खूप प्रयोग व्हावेत आणि खूप प्रयोगांनंतर आम्हाला पुन्हा बोलवा, मग दौऱ्याचे वगैरे अनुभव ऐकायला आम्ही नक्की येऊ.
Thank you. अगदी अगदी अगदी, Of course.
तर आता तुम्ही प्रेक्षकांना जाता जाता.
येस, आमचं नाव नवीन नाटक येऊ घातलंय Tharta Tharta Tharena, ज्याचे 7, 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी प्रयोग आहेत शुभारंभाचे. पहिला प्रयोग आहे दुपारी 4:30 वाजता दीनानाथ नाट्यगृह पार्ले इकडे. दुसरा प्रयोग 7-8 तारखेचा प्रयोग आहे बोरिवलीमध्ये प्रबोधनकार ठाकरे येथे दुपारी 4:30चा. आणि तिसरा प्रयोग आहे 9 तारखेला माटुंग्याला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये रात्री 8:30 वाजता. हे पूर्ण नाटक सहकुटुंब सहपरिवार एन्जॉय करावं असं हे नाटक आहे. त्यामुळे आपल्या नाटकाला जरूर जरूर तुम्ही यायचं आहे आणि हा विनंती नाही, हे आग्रहाचं आमंत्रण आहे. प्लीज या आमच्या नाटकाला, ज्याचं नाव आहे Tharta Tharta Tharena.
आणि एवढेच तीनच प्रयोग नाही आहेत बरं का, पुढचे खूप कित्येक तरी प्रयोग होणार आहेत. सो त्या सगळ्या प्रयोगांचे अपडेट्स आमच्या सोशल मीडिया थ्रू तुम्हाला कळत राहतील. ते बघा आणि पटापट तिकीटं बुक करा आणि या लवकर भेटूया. Thank you.
Thank you.
नक्की thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thanks.